नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी माननीय श्री आकाशभाऊ सैतवाल यांच्याकडून बेघर निराधार निराश्रित प्रभूजींना आज रोजी या ठिकाणी ब्लँकेटचे वाटप केले जात आहे. आदरणीय आमचे मार्गदर्शक आनंद कसंबे सर व आदरणीय गजानन दादा यांचे मनापासून आभार आणि त्यांच्या माध्यमातून आज रोजी आकाशजी सैतवाल यांच्याकडून बेघर निराधार निराश्रित बांधवांना आज रोजी या ठिकाणी ब्लँकेटचे वाटप केले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आणि ही अशी इकडे नाही घाल, इकडे नाही घाल, अशी आडवी नाही जायचं. चल दुसरी आहे. दुसऱ्या पाच पाठवा.
ए ए शशिकलाबाई.
काही नाही होत.
ए ये ना इकडे ये बाई, ये.
बंद करू.
या दोघी या इकडे लवकर.
भात नाही घेत का संजय? टाकायचं भाजी. टाकली संजय.
हो हो, टाका भाजी देतो.
हा, जा ना तुम्ही तिथे. आज या ठिकाणी पाहतो आपण या ठिकाणी आकाशदादा, आकाशदादा तुमचं नाव ना?
माझा आकाश सैतवाल.
सैतवाल. आकाशदादा सैतवाल यांच्याकडून आज रोजी या ठिकाणी ब्लँकेट वाटप करण्यात आले.
बासरी वादक आहे ते प्रसिद्ध.
प्रसिद्ध बासरी वादक आहेत आणि बासरी वादक मुंबई येथे मोठे मोठे कार्यक्रम त्यांचे झालेले आहेत.
कार्यक्रम इथं होऊ द्या तुमचा
त्या कार्यक्रमामधून व्यस्त वेळ प्रॉपर यवतमाळचे आहेत आणि यवतमाळमधून मुंबईला बासरी वादनाचा कार्यक्रम घेतात आणि आज या ठिकाणी प्रसिद्ध बासरी वादक आहेत आणि या ठिकाणी आज या बेघर प्रभूजींना आजची भोजन सेवा त्यांच्याकडून दिली जात आहे.
उद्या संध्याकाळी बिलकुल बासरी वादनाचा कार्यक्रम
त्याबद्दल आदरणीय बासरीवादक आकाशदादा सैतवाल यांचे मनापासून आभार. यासोबतच या ठिकाणी आहेत आमचे मार्गदर्शक आदरणीय सह्याद्री तथा दूरदर्शन जिल्हा प्रतिनिधी आदरणीय आनंद कसबे सर, ज्यांच्या माध्यमातून Nandadip Foundation दूरदूरपर्यंत पोहोचलं, देश विदेशात सुद्धा पोहोचलं. आदरणीय आनंद कसबे सरांच्या हातामध्ये जो गुण आहे तो गुण असाच वाढत राहो. त्या भगवंताने ईश्वराने दिलेली जी कला आहे ती कला देश विदेशात आपल्या Nandadip Foundationची पोहोचलेली आहे कसबे सरांच्या माध्यमातून.
नाही, ते नाही. आनंद नंतर
आणि आज या ठिकाणी सर वाढवण करण्यासाठी आलेले आहेत. सर या ठिकाणी भोजन सेवा देतात आहे.
काहीच नाही ना?
या ठिकाणी आमचे
रोटी.
गजाननदादा वानखडे आले आहेत, शाहीर आहेत, शाहीर गजाननदादा वानखडे अगदी प्रसिद्ध आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे.
शाहीर.
यासोबतच.
दिलं.